सदर कथा काल्पनिक असून तिचा कुठल्याही सत्य घटनेशी अथवा जीवित किंवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. ही कथा केवळ मनोरंजनाच्या उद्देशानं लिहिली गेली असून कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा हेतू नाही. धन्यवाद. लग्नाचं वय निघून जाण्याच्या मार्गावर होतं, पण अजूनही दिनेशचं लग्न जुळता जुळत नव्हतं. आत्तापर्यंत त्याने जवळपास 34 मुली बघितल्या होत्या, पण त्याच्या जाडजूड शरीरयष्टीमुळे त्याला अद्याप एकाही ठिकाणाहून होकार आलेला नव्हता. या 34 स्थळांपैकी त्याला बरीच स्थळं पसंत होती, पण त्याच्या एकट्याची पसंती असून उपयोग काय? मुलीलाही मुलगा पसंत व्हायला हवा की नाही? अक्षरशः अशी परिस्थिती आली होती की आता त्याच्या घरच्यांसह तोही या गोष्टीला वैतागला होता. आता मिळेल तशी मुलगी करण्याची त्याची तयारी होती. कोणी म्हणेल, मिळेल तशी मुलगी करण्यापेक्षा व्यायाम कर, वजन कमी कर, रोज पळ. तुम्हाला काय वाटतं, त्यानं हे केलं नसेल? केलं, सगळं काही करून बघितलं, पण काही उपयोग झाला नाही. जितकी तो चरबी कमी करण्यासाठी मेहनत घ्यायचा तितकंच त्याला खायला लागायचं. जाऊ द्या, कुणाच्या खाण्याबद्दल आपण बोलू नये आणि ते चांगलंही नसतं. किती खायचं आणि काय खायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. बरं असो, आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊ. दिनेश आपल्या मित्राला म्हणजेच अरुणला घेऊन 35वी मुलगी बघायला एका मोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणी गेला होता. अरुणकडे चार चाकी गाडी असल्यामुळे मागील 2-3 स्थळं बघण्यासाठी दिनेश त्याला सोबत घेऊन गेला होता. ह्या शहरात दोघेही पहिल्यांदाच गेले होते. हल्लीसारखं तंत्रज्ञान विकसित नसल्यानं मोबाईल नावाचा प्रकार नव्हता. त्यामुळे मुलगी पाहण्यासाठी प्रत्यक्ष जावं लागायचं, प्रत्यक्ष सर्वांना भेटावं लागायचं. दिनेश शरीराने जरी जाड असला तरी मुलीला घेऊन त्याच्या खूप साऱ्या अपेक्षा होत्या, पण नाईलाजानं त्यानं हे स्थळ पसंत केलं होतं. मुलगीही त्याच्यासारखी जाडजूड होती. कदाचित तिलाही बऱ्याच मुलांनी लग्नासाठी नकार दिला असावा, कारण तिचंही वय जवळपास दिनेश इतकंच होतं. कांदे पोह्याच्या कार्यक्रमादरम्यान दोघांनीही एकमेकांना नजरेतून पसंती दर्शवली होती. निरोप घेताना दिनेश मुलीच्या मामाला म्हणाला, घरी परतल्यावर पत्राने निरोप कळवतो. तोच मुलीचा मामा दिनेशला बाजूला घेत म्हणाला, पाहुणे, पत्र यायला वेळ लागल, काय असेल ते समक्ष सांगून मोकळे व्हा. असंही सर्वांना जाणवलं की तुमच्या मनात काय. यावर थोडासा लाजल्यासारखा चेहरा करत दिनेश म्हणाला, तुमचं सगळं बरोबर आहे, पण घरी जाऊन सविस्तर चर्चा करावी लागेल ना, बरोबर आहे की नाही?
ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं, असं म्हणत सर्वांनी पाहुण्यांना वाटी लावलं. दिनेश आणि अरुण दोघेही गाडीत येऊन बसले. जाताना मुलगी खिडकीतून दिनेशला चोरून बघत होती. दिनेशनेही निघताना मुलीच्या घरावरून पुन्हा एकदा नजर फिरवली आणि त्याचं लक्ष खिडकीकडे गेलं. मुलगी ही लाजून खिडकीच्या पडद्यामागे लपली. हे दृश्य बघून दिनेशला जाणवलं की मुलीकडून आपल्याला स्पष्ट होकार आहे. घरदार चांगलं होतं, त्याचप्रमाणे माणसंही चांगली होती. दिनेश आणि अरुण दोघांनीही तिथून निरोप घेतला आणि गाडी रस्त्याला लागली. गाडी चालवता चालवता अरुण दिनेशला म्हणाला, काय नवरदेव, मुलगी जाम आवडली वाटतं. अरुणच्या या बोलण्याकडे दिनेशचं लक्ष नव्हतं. तो खिडकीच्या बाहेर बघत बाशिंग बांधून घोड्यावर स्वार असल्याचं स्वप्न रंगवत होता. अरुण पुन्हा म्हणाला, अहो नवरदेव, आत्ताच घोड्यावर चढला काय? हे वाक्य ऐकून दिनेश शुद्धीवर आला. काही म्हणाला काय? अरे मुलगी जाम आवडली वाटतं तुला? अरुणने विचारलं. यावर दिनेश म्हणाला, चांगली आहे. इतकंच म्हणत त्यानं विषयाला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला, पण अरुण एवढ्यावर थांबला नाही. तो पुढे म्हणाला, मित्र ह्या नात्याने तुझा होकार नकार आधी मला कळायला हवा, कारण मी तुझा सगळ्यात जवळचा मित्र आहे, हो की नाही? दिनेशचा निर्णय जाणून घेण्यासाठी अरुण फार उत्साही होता. पण दिनेश यावर म्हणाला, अरे असा एकदम कसा निर्णय घेता येईल? घरी जाऊन चर्चा करावी लागेल. आई बाबाला, बहिणीला, दाजीला पण सांगावं लागेल. माझ्याकडून होकार असेल तर घरच्या मंडळीचा पण इकडे एक चक्कर होईल, बैठक होईल, मग काय तो फायनल निर्णय होईल. बरं ते सोड, मला हे सांग, आपण तिथून निघत असताना तो मुलीचा मामा जेव्हा तुला बाजूला घेऊन गेला तेव्हा तो तुला काय म्हणाला? अरुणने विचारलं. यावर दिनेश म्हणाला, काही नाही रे, तो म्हणत होता काय निर्णय असेल ते समक्ष कळवून टाका, पत्र यायला वेळ लागेल म्हणे. अरे पण मी म्हणतो तू तरी कशाला मुलगी बघितल्यावर असं हावऱ्यासारखं तोंड करायचं? त्याची हिंमतच झाली नसती तुला बाजूला घेऊन असं विचारायची, अरुण म्हणाला. यावर दिनेश थोडासा चिडक्या स्वरात म्हणाला, तुला नेमकं काय म्हणायचंय? मी त्या मुलीला बघून हावऱ्यासारखा दिसत होतो? काही काय बोलतो रे अरुण? काही बोलत नाहीये. जशीच ती मुलगी समोर आली तुझा चेहरा भांबावल्यासारखा झाला होता. त्या मुलीचं अख्खं खानदान तुझ्या तोंडाकडे बघत होतं. अरे तुला त्या मुलीला साधे प्रश्नही विचारता येऊ नये का? नाव विचारलं आणि शिक्षण विचारलं, इतक्यात तुझं भागलं होतं का? हे तरी बरं मला बडबड करायची सवय म्हणून बाकीचे प्रश्न मी विचारले. बरं अशा वेळी मुलीला प्रश्न विचारायला मी काय तुझा मामा आहे का? अरुण म्हणाला. इतकं सगळं ऐकल्यानंतर दिनेश नुसता अरुणच्या तोंडाकडे बघत होता. त्याला कळत नव्हतं पुढे काय बोलावं. खुललेली कळी क्षणात कोमेजून जावी असा त्याचा चेहरा झाला होता. काही वेळ दोघेही शांतच होते. पुन्हा अरुण म्हणाला, पण काहीही म्हण, मुलगी खरंच चांगली होती. छान दिसेल तुमचा जोडा. मागच्या 2-3 स्थळांपैकी हे स्थळ मला उत्तम वाटलं. माणसंही चांगली होती. मला तर वाटतं तू बिनधास्त होकार कळवायला हवा. यावर दिनेश म्हणाला, बघू, घरी गेल्यावर चर्चा करू आणि ठरवू. असं बोलत बोलत गाडी त्या शहराच्या बाहेर पडली. बऱ्यापैकी अंधार झाला होता. रात्री घरी पोहोचायला त्यांना जवळपास 12-1 वाजणार होते. जाताना एखाद्या हॉटेलवर थांबून जेवण करायचं आणि मग पुढचा प्रवास करायचा असा त्यांचा प्लॅन ठरलेला होता. सुमारे 8 वाजेच्या आसपास अरुणने एका ढाब्यासमोर गाडी थांबवली. ढाब्यावर जास्त गर्दी नसल्यानं जेवणासाठी दिलेली ऑर्डर पटकन आली. दोघेही ढाब्यासमोर मांडलेल्या एका बाजेवरती जेवण करायला बसले. बाजेच्या मधोमध असलेल्या लाकडी फळीवर मटण हंडी येताच दोघेही जेवणावर तुटून पडले. ढाब्यावर वाजत असलेल्या रेडिओवरून जुनी हिंदी गाणी कानावर पडत होती. सोबतच रातकिड्यांचा आवाज, कुत्री भुंकण्याचा आवाज, हायवेवरून जाणाऱ्या मोठ्या वाहनांचा आवाज कानी येत होता. काळ्याकुट्टा आकाशात चांदण्या चमकत होत्या. आकाशातला चंद्र स्पष्टपणे सांगत होता की आज पौर्णिमा आहे. जेवण पूर्ण होताच दोघेही जरा वेळ तिथेच बाजीवर बसले. दिनेश बिल देताना हॉटेल चालकाला म्हणाला, शेटजी, जेवण भारी होतं, मस्त जेवण झालं. यावर शेटजी स्वतःची वाहवा करत म्हणाला, आपल्या हॉटेलसारखं मटण तुम्हाला कुठंच खायला मिळणार नाही साहेब, या पुन्हा कधी. यावर दिनेश म्हणाला, नेहमीच येणं जाणं होईल असं वाटतंय आता. म्हणजे मला समजलं नाही. बुचकळ्यात पडल्यागत चेहरा करून शेटजी म्हणाला. यावर दिनेश हसत म्हणाला, काही नाही, येईल पुन्हा कधी, चला येतो. दोघेही गाडीत येऊन बसले आणि गाडी हायवेला लागली. गाडी चालवता चालवता अरुणची बडबड सुरूच होती. अचानक दिनेशला काहीतरी आठवलं. त्याने पॅन्टच्या मागच्या खिशातून एक कागदी पॉकेट काढलं. हे बघून अरुण लगेच म्हणाला, काय आहे रे ते? अरे त्या मुलीच्या मामानं जाताना हे पॉकेट दिलं होतं, घरी पोहोचल्यावर सर्वांना दाखवा म्हणाला. त्याने ते पॉकेट उघडलं. त्यात मुलीची जन्मकुंडली आणि मुलीचा फोटो होता. गाडीच्या आत असलेल्या लाईटाच्या प्रकाशात दिनेशने मुलीचा फोटो बघितला. क्षणभरासाठी तो एका वेगळ्याच विश्वात गेला होता. फोटो बघून त्याचा चेहरा खुलला होता. हे दृश्य बघून अरुण म्हणाला, ए हावऱ्या, अर्धा तास झाला एकटाच बडबड करतोय आणि तू बसला फोटो बघत. एकतर गाडी पण चालवता येत नाही. लोध्या, ठेवतो फोटो, घरी गेल्यावर बघत बस. अरुणला गाडी चालवून थकल्यासारखं झालं होतं म्हणून तो चिडून म्हणाला. यावर भामटा चेहरा करून दिनेशने फोटो ठेवून दिला आणि अरुणकडे बघत म्हणाला, काय म्हणत होता बोल.
नंतर दोघंही कॉलेजचे दिवस आठवत गप्पा मारू लागले. गप्पा मारता मारता गाडीने बऱ्यापैकी अंतर पार केलं होतं. या मार्गावर रात्रीचा प्रवास दोघेही पहिल्यांदाच करत होते. रात्रीचे 10:30 वाजले होते. येताना ज्याप्रमाणे डोंगराचा घाट लागला होता तोच घाट उतरून ते ह्या शहराची सीमा ओलांडणार होते. बराच वेळ गाडी चालवून शरीर आखडल्यासारखं झाल्यानं अरुणने गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली. दोघेही गाडीच्या बाहेर उतरले. शरीराला आळेपिळे देत दोघेही डोंगर पायथ्याला थंड हवेचा आस्वाद घेत होते. अवतीभोवती कुठलाच लाईट नसल्यानं आकाशातील चांदण्या स्पष्ट दिसत होत्या. चंद्रप्रकाशात आजूबाजूला दिसणाऱ्या ओसाड गायरानातील पिवळ्या गवताच्या पाती वाऱ्यानं डुलत होत्या. हे लहरी वातावरण दिनेशच्या मनाला साद घालत होतं. दूरवर दिसणाऱ्या एका छोट्या टेकडीवर एक मोठं पिंपळाचं झाड होतं. चंद्रप्रकाशात उठून दिसणारं ते झाड दिनेशच्या मनाला भुरळ घालत होतं. त्या झाडाला बघत तो क्षणभरासाठी एका स्वप्नात हरवून गेला. खिशात असलेल्या फोटोवरची मुलगी त्याला प्रत्यक्ष दिसत होती. तिला कवेत घेऊन तो त्या पिंपळाच्या झाडाखाली बसलेला होता. इकडे तोंडावर पाणी मारून झाल्यावर अरुणने दिनेशला आवाज दिला, दिनेश चल रे बस गाडीत. अरुणच्या बोलण्याकडे दिनेशचं लक्ष नव्हतं. अरुणने पुन्हा आवाज देऊनही काहीच उत्तर न आल्यानं त्याने हातात असलेल्या बॉटलमधलं पाणी तळहातावर घेऊन दिनेशच्या तोंडावर शिंपडलं. यावर दिनेश चिडून म्हणाला, बावळटेस का रे तू, पाणी काय फेकतोय तोंडावर? यावर अरुणही चिडून म्हणाला, अरे मग तुला किती वेळचा आवाज देतोय मी, समजत नाहीये का गाडीत बस म्हणून? यावर दिनेश पुन्हा चिडक्या स्वरात म्हणाला, अरे पण ही कुठली पद्धत आहे आवाज देण्याची? ए दिन्या, उगी डोक्यात जाऊ नको, यायचं असेल तर ये गुपचूप गाडीत बस, नाहीतर थांब इथंच. असं म्हणत अरुण रागारागाने गाडीत येऊन बसला. त्याने गाडी चालू केली आणि बाहेर उभा असलेल्या दिनेशकडे बघू लागला. दिनेशला प्रचंड राग आला होता, पण नाईलाजानं तो गाडीत येऊन बसला. पूर्ण घाट उतरेपर्यंत दोघेही शांतच होते. तुरळक ये जा करणारी वाहनही आता दिसत नव्हती. अचानक अरुणला घोरण्याचा आवाज येऊ लागल्यानं त्यानं बाजूला बसलेल्या दिनेशकडे बघितलं. दिनेशला चांगलीच झोप लागली होती. त्याने दिनेशला एक दोन वेळा आवाज देखील दिला, पण दिनेशला जाग आली नाही. अरुण आपला समोर बघून गाडी चालवत राहिला. पुढे काही अंतरावर त्याला दोन रस्ते दिसले. त्याने डाव्या हाताला असलेल्या रस्त्याने गाडी घेतली. का कुणास ठाऊक, अरुणला असं वाटत होतं की आपण रस्ता चुकलो की काय. रस्त्यावर कुठेच लाईट नव्हता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट वनराई असल्यानं आजूबाजूला गाव, घरं, वस्त्या आहे की नाही याचा अंदाज लागत नव्हता. गाडीने जवळपास 15 किलोमीटर अंतर पार केलं होतं. पुढच्या एका वळणावर अरुणने गाडी थांबवली आणि तो दिनेशला उठवू लागला. दिनेशला जाग येताच तो म्हणाला, आपण पोहोचलो काय? यावर अरुण दिनेशकडे बघत म्हणाला, कशाचं पोहोचलो? मला असं वाटतंय आपण रस्ता चुकलो. यावर खडबडून जागी होत दिनेश म्हणाला, काय रस्ता चुकलो? कुठल्या रस्त्यानं घेतली गाडी तू?
अरे मागे 15 किलोमीटरवर 2 रस्ते लागले, त्यातल्या डाव्या बाजूच्या रस्त्यानं घेतली गाडी मी, अरुण म्हणाला. यावर दिनेश म्हणाला, काय माणूस आहे रे तू, अरे तू चुकीच्या रस्त्यानं गाडी घेतली, मला उठवायचं ना तू. दिनेशचं हे वाक्य ऐकताच अरुणला खूप राग आला, कारण काही वेळापूर्वी त्याने रस्ता विचारण्यासाठीच दिनेशला उठवण्याचा प्रयत्न केला होता, पण दिनेश मात्र तेव्हा गाढ झोपेत होता. काही न बोलता अरुणने गाडी वळवून घेतली आणि पुन्हा वाद होऊ नये म्हणून तो गाडी चालवता चालवता शांत आवाजात म्हणाला, दिनेश, मी तुला रस्ता विचारण्यासाठी 2-3 वेळा आवाज दिला, पण तू गाढ झोपेत होता, त्यामुळे नंतर मी तुला उठवलं नाही. यावर दिनेश माफी मागत म्हणाला, सॉरी यार, मागे उगाच ओरडलो मी तुझ्यावर, आणि त्या हॉटेलवर जाम जेवलो तर कधी झोप लागली ते कळलं पण नाही. बोलता बोलता दोघांचाही एकमेकांवरचा राग शांत झाला होता. अरुणची पुन्हा नेहमीप्रमाणे बडबड सुरू झाली, पण अचानक काही अंतरावर गाडी बंद पडल्यानं दोघेही एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. दिनेश म्हणाला, काय रे, काय झालं, गाडी का बंद पडली? यावर अरुण म्हणाला, मलाही समजत नाहीये, डिझेल संपलं की काय? नाही तर, मीटरवरचा डिझेल काटा बघत अरुण म्हणाला. गाडीच्या समोरच्या कप्प्यात असलेली टॉर्च काढत दोघेही गाडीच्या बाहेर आले. अरुणने गाडीचं बोनाट उघडताच इंजिनवर टॉर्च चमकवली. बघतो तर काय, इंजिनमधून धूर बाहेर येत होता. आता काय करावं त्या दोघांनाही समजत नव्हतं. रस्त्यावर ना कुठला लाईट होता, ना कुठली हॉटेल, ना कुणाचं घर दिसत होतं. आजूबाजूला दिसत होती फक्त दाट वनराई. जिथून रस्ता चुकले होते ते ठिकाण अंदाजे 11 किलोमीटर अंतरावर असावं, कारण रस्त्यावर कुठलाच मैलाचा दगड किंवा पाटी दिसत नव्हती. अरुण इंजिनला बघत उभा होता आणि दिनेश आजूबाजूच्या भीतीदायक वातावरणाला बघत म्हणाला, अरुण, आता काय करायचं रे? अरुण म्हणाला, इंजिन खूप गरम झालंय, थोडा वेळ वाट बघू. दोघेही इंजिन थंड होण्याची वाट बघत होते. झाडांकडे बघत दिनेशने विचारलं, यार अरुण, कशाची झाडं आहेत रे ही? यावर अरुण झाडावर टॉर्च चमकवत म्हणाला, सागवानाची झाडं आहेत वाटतं. या वातावरणात रातकिडे आणि पानांची होणारी सळसळ या व्यतिरिक्त दुसरा कुठलाच आवाज येत नव्हता. काही वेळानं अरुणनं गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी सुरू झाली नाही. त्यानंतर 1-2 वेळा प्रयत्न केला तर स्टार्टर देखील फिरणं बंद झालं होतं, कारण सेल्फ मारून मारून बॅटरी उतरली होती. आता त्यांच्याकडे एकच पर्याय उरला होता, कोणीतरी एकानं गाडीत बसायचं आणि दुसऱ्यानं धक्का मारायचा.
दिनेशला गाडी चालवता येत नसल्यानं तो धक्का मारू लागला. बराच वेळ धक्का मारून गाडी सुरू होत नसल्यानं अरुणला जाणवलं की नक्कीच इंजिनमध्ये काहीतरी बिघाड झाला आहे. इकडे गाडी लोटून लोटून दिनेशला प्रचंड तहान लागली होती. तो गाडीचा मागचा दरवाजा उघडून पाण्याची बॉटल बघत होता, पण ती देखील खाली झालेली होती. थकलेल्या अवस्थेत तो गाडीला खेटून खाली बसला. अरुण पुन्हा बोनाट उघडून इंजिनला बघत होता. तितक्यात दिनेशची नजर उजव्या हाताला असलेल्या एका पाटीवर पडली. त्यावर चुन्यानं लिहिलेलं होतं, मीना वस्ती 5 किलोमीटर अंतरावर, आणि उजव्या बाजूला बाण दाखवलेला होता. पुढे चंद्रप्रकाशात काही पावलांवर त्यांना मीना वस्तीला जाणाऱ्या रस्त्याची लोखंडी कमान दिसली. ती दाट पसरलेली वनराई त्या कमानीपर्यंतच होती. तिथून पुढे सगळ्या शेतजमिनी दिसत होत्या. कमानीच्या पलीकडच्या बाजूला असलेल्या एका शेतात दिनेशला एक शेकोटी पेटलेली दिसली. तो लगेच अरुणला म्हणाला, अरुण यार, खूप तहान लागलीय, गाडीतल्या बॉटल पण रिकाम्या झाल्या आहेत. अरुण गाडीच्या विचारात पडलेला होता. त्याला समजत नव्हतं काय बोलावं. दिनेश पुन्हा म्हणाला, ते बघ, ते शेतात कोणीतरी शेकोटी करून बसले, कदाचित ती व्यक्ती आपली काही मदत करू शकेल. दिनेशच्या या बोलण्याला अरुणने ठीक आहे चल असं म्हणत सहमती दर्शवली. दोघेही त्या कमानीच्या बाजूने जाणाऱ्या कच्च्या रस्त्याने शेतात आले. शेकोटीसमोर एक म्हातारा बसलेला होता. म्हाताऱ्याऐवजी त्या ठिकाणी दुसरा कुणीही असता तर या दोन अनोळखी लोकांना चोर समजून केव्हाच पळ ठोकला असता. पण म्हातारा बिडीचा झुरका घेत आपल्या दिशेने येणाऱ्या त्या दोघांकडे निर्भीडपणे एकटक बघत होता. बघायला गेलं तर जसजसे हे दोघे त्या म्हाताऱ्याच्या दिशेने जात होते त्या आगीच्या प्रकाशात चमकणारा त्याचा सुरकुत्या पडलेला चेहरा प्रचंड भीतीदायक वाटत होता. या थंडगार वातावरणातही दोघांना घाम फुटला होता. तरी देखील धाडस करून दोघे त्या म्हाताऱ्याजवळ येऊन पोहोचले. जवळ पोहोचून देखील म्हातारा काही न बोलता बिडी ओढत नुसता दोघांकडे बघत होता. म्हाताऱ्याने अद्याप एकही प्रश्न न केल्यानं दोघंही बुचकळ्यात पडले. मग अरुणनेच पुढाकार घेऊन विचारलं, बाबा, थोडीशी मदत हवी होती. आमची गाडी बंद पडली त्या कमानीपाशी. इकडे कोणी फिटर मिळेल का? म्हाताऱ्याने एक नजर दूरवर उभ्या असलेल्या गाडीला बघितलं आणि म्हणाला, इथं बंद पडलेल्या गाड्या फकस्त मीना वस्तीतच नीट होत्यात, कारण इकडं फकस्त एकच फिटर हाय. कमानीतून नीट पुढं जावा, पुढं 5 किलोमीटरवर मीना वस्ती हाय. आणि हा, नावात जरी वस्ती असली तरी बी हे एक गाव हाय. गावात शिरल्याबरोबर पहिलंच घर सलीम भंगाऱ्याचं हाय आणि तोच तुमचं काम करल. यावर अरुण म्हणाला, 5 किलोमीटर? आणि एवढ्या रात्री तो आमची मदत करल का? त्याचा बाप बी मदत करल, फकस्त नाव सांगा त्यासनी, आप्पा कुरड्यानं पाठवलं म्हणाव. आणि हा, लय पुढं जायची गरज नाही, त्याला सोबत घ्या आणि लगेच माघारी फिरा. म्हातारा डोळे मोठे करून म्हणाला.
घरची ओढ लागल्याने दोघांकडेही दुसरा पर्याय नव्हता. त्यामुळे आपण जाऊन फिटरला घेऊन येऊ असा त्यांचा निर्णय झाला. तिथून निघण्याआधी दिनेशने म्हाताऱ्याला पाणी विचारलं. बाजूला असलेली कळशी देत म्हातारा म्हणाला, किती पाणी प्यायचं ते इथंच पिऊन घ्या, पुढे पाणी मिळेल का नाही माहीत नाही. यावर दोघेही सोबत म्हणाले, म्हणजे? म्हणजे एवढ्या रातच्याला वाटानं पाणी कोण देईन तुम्हाला, त्यामुळं हितनं पिऊन जा असं म्हणतोय म्या. दोघांनीही पाणी पिऊन एक क्षण म्हाताऱ्याकडे नीट बघत मीनावस्तीची वाट धरली. म्हाताऱ्याचं नाव ऐकून सलीम भंगाऱ्या आपल्या मदतीला येईल ह्या आशेने दोघेही पायी चालत निघाले. हा सलीम भंगाऱ्या एवढ्या रात्री खरंच त्या दोघांची मदत करेल का? दिनेश आणि अरुण आपल्या घरी कधी पोहोचतील? रहस्यमय नाव वाटत असलेली मीनावस्ती नेमकी काही भानगड आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी ऐकत रहा वचपा, एक रहस्यमय कथा.
एक रहस्यमय कथा.